तुमची आई घाला म्हणायचं सरकारला, इथं सलाईन बी लावा, तुमची आई इथं येऊन घाला आणि आमची अंमलबजावणी करा. आणि या सरकारच्या वरावर बसून जर नाही घेतली अंमलबजावणी, तिथून पुढं मला बी खानदानी मराठ्याचं नाही. अंमलबजावणी कोणत्या दिवशी करणार आहे त्या सरकारनं सांगायचं, ती नीट माय घालायची ते नीट, मग सलाईन लावायची, इकडं आय घालायला यायचं.
आज जरांगे पाटील यांनी पुन्हा राज्य सरकारला शिव्या घातल्या. जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती ही अत्यंत खालावली आहे. त्यांनी उपचार घेण्यास देखील नकार दिलाय. जरांगे पाटील हे झोपेत असताना स्थानिक नागरिकांनी डॉक्टरांच्या मदतीने सलाईन लावण्याचा प्रयत्न केला, परंतु जरांगे पाटील यांनी सलाईन फेकून दिली. यामुळे जरांगे पाटील हे अत्यंत चिडले. मला सलाईन लावण्यापेक्षा या आईघाल्या सरकारला सांगा की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी कधी करणार? मला या सरकारला सांगा, तुमची आई इथे घाला आणि मग सलाईन लावा आणि अंमलबजावणी करा, असा जोरदार हल्लाबोल जरांगे पाटलांनी केला.
मी मरायला तयार आहे, तुम्ही कोण मला वाचणार आहे? आता अंमलबजावणीचं काय करायचं? याने उलट सरकारला सांगायला पाहिजे, तुमच्या आई घाला म्हणायचं सरकारला, इथं सलाईन बी लावा. याने सरकारला सांगायला पाहिजे, सलाईन बी लावा, तुमची आई इथं येऊन घाला आणि आमची अंमलबजावणी करा. त्या अधिकाऱ्याला सुद्धा सांगायला पाहिजे, तुमचे डॉक्टर घेऊन या, आमची अंमलबजावणी करा आणि मग सलाईन लावाल, तुमचे झगनीट मारा. हे आपलेच उठतेत, आपलेच सलाईन लावतेत, आपलेच घोषणा देते, आपलेच झक मारतात. सरकारला टेन्शन आहे का? खुशाल घरी झोपलंय सरकार आता. त्यांना माहिती आहे याला मरून देत नाहीत. मग कशी काय अंमल जातीला आरक्षण मिळेल कसं काय? आपलेच लोक आपले ते सरकारला धारेवर धरायचं, तर आपले लोक मला इकडे येऊन सलाईन लावित. हे 20 जणांमुळं आपली अंमलबजावणी रोखडी. आता कोण कोण होते मला नाही सलाईन लावायला, येईन झोपेत मला सलाईन लावल्या. मी आता त्या तोडून टाकल्या. मला जशी कळायला लागलं मी तोडून टाकल्या. आणि हे बी 5 मिनिटात आत काढ झाले ते तोडून टाकणार आहे मी लगेच. हा, हे सुद्धा ठेवणार नाही माझ्या हातात. मला जातीपेक्षा तुम्ही मोठे नाहीत. मला माझ्या जातीला आरक्षण द्यायचं आहे आणि या सरकारच्या वरावर बसून जर नाही घेतली अंमलबजावणी, तिथून पुढं मला बी खानदानी मराठ्याचं नाही. मी इथून असाच उपोषणासहित मुंबईला घुसन पुन्हा. हा, पण मी सरकारला सोडणार नाही, मी सरकारला सोडणार नाही. मला तुम्हाला सलाईन लावायचं ना, बिनधास्त लावा, पण आधी अंमलबजावणी कोणत्या दिवशी करणार आहे त्या सरकारनं सांगायचं, ती नीट माय घालायची ते नीट, मग सलाईन लावायची, इकडं आय घालायला यायचं. आणि सलाईन ज्यांनी ज्यांनी लावल्या ना त्यांनी गपचिप लावल्या मला रातची, त्यांनी आता लगेच सरकारच्या मागं लागायचं, अधिकाऱ्याच्या मागं लागायचं, तुमच्या माय घाला म्हणा. हा, आमच्या माणसाला आम्ही सलाईन लावल्या होत्या, आता अंमलबजावणी कवा देता?
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.